हे आमचे सहकारी आहे, काल यांनीच पेशंट शिफ्ट केला ना, आता तो संपर्कात राहतील बाबा वगैरे सगळे व्यवस्था करतो. समाज कल्याण अधिकारी आहेत, तुमच्याकडे पाठवतो. इथले पण येतील, तिथले येतील. तुम्ही सगळेजण आमचा पक्ष आपल्या पाठीशी या घटनेचा आम्ही निषेध करतो. तुम्ही संपर्कात राहा
ये अनुसूचित जाति के अपने हैं
इथे असेपर्यंत.
और महेंद्र गवई है, संपर्क में है आप, मुझे को नंबर दे दिया।
व्यवस्थेने केलेली जी निष्काळजीपणा आहे, म्हणजे आरोपीला जर जामीन मिळत असेल तर दलित समाजाला कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न सरकारकडून होता असं वाटतं का तुम्हाला?
हा निष्काळजीपणाने तर हा जाणून बुजून हा आरोपींना सोडून देण्याच्या अनुषंगानं हा पोलीस प्रशासनाला मुख्यमंत्र्यांच्या सूचना असाव्यात. एवढंच नाही तर या ठिकाणी रुग्ण भरती असताना त्याची नीट देखभाल न होणे, त्याच्या प्रकृतीच्या संदर्भामध्ये योग्य उपचार न होणे, इथपर्यंत अमानुष कृत्य जे आहेत हे आता सरकार करायला लागलेली आहे.
तसं आता अजित पवार आणि माणिकराव कोकाटे दिलगिरी व्यक्त केली की मी याच्या पुढे असे वक्तव्य करणार नाही, या उपर आता कारवाई होईल की नाही असं वाटतं तुम्हाला?
कारवाई ही तर आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होती. कारवाई काय मात्र चुकीचं कोणी वागत असेल, विचित्र विकृत वागत असेल तर त्याला हे सरकार पाठीशी घालतं. जर देवेंद्र फडणवीसांनी तर आता हा निच्चांक गाठला आहे आणि एवढा लाचार मुख्यमंत्री हा Maharashtra त नव्हता. 135 आमदार त्यांचे असूनही ते इतके लाचार आहे की कोणत्याही मंत्र्याला ते बडतर्फ करू शकत नाही आणि या सर्व त्यांच्या लाचारीचा फटका हा Maharashtra ला बसला आहे. त्यांनी सभागृहामध्ये आता क्लब सुरू केला आहे, तर सभागृहाच्या बाहेर जो आहे तो सभागृहाच्या बाहेर त्यांनी WWFचा आखाडा सुरू केला आहे. तर Maharashtra भर कुठे शेतकरी पती पत्नी आत्महत्या करून घेतात, तर कुठे खामगावमध्ये दलित तरुणाला मॉब लिंचिंगसारख्या प्रकरणं होतात, मारधाड केल्या जाते, कुठे बलात्कार होतात आहे, कुठे आयाबहिणी सुरक्षित नाही. Maharashtra तल्या 800 महिला ज्या आहेत या गेल्या 3 महिन्यामध्ये लापता झालेल्या, त्यांचा तपास लागलेला नाही. तेव्हा Maharashtra मध्येही त्यांनी प्रशासनाचा एक तमाशा सुरू केलेला आहे आणि या सर्वांचा कळस म्हणजे विचित्र बोलणाऱ्या लोकांना त्यांनी आपल्या पदरी ठेवलेले आहेत आणि विकृतीचं दर्शन हे Maharashtra सरकार हे घडवून आणत आहे.
शेर बनवण्याची गरज आहे, तशी कारवाई सरकारकडून होणं अपेक्षित आहे.
त्यांनी या देशामध्ये बहुजन हिताय बहुजन सुखाय हा त्यांना विचार मान्य नाही, हा त्याच्या मागचा अर्थ आहे. आणि सर्व सुखी राहिले पाहिजे, सगळ्यांना समान वागणूक असली पाहिजे, बंधुत्वाचं वातावरण असलं पाहिजे, हा त्यांचा विचार नसल्याचंच त्यांनी या वक्तव्यातून दाखवून दिलं आहे. तर काहीच लोक ताकदवार राहावे आणि बाकीच्यांनी आता कुठेतरी शेळ्या मेंढ्यांसारखं राहावं आणि शिकार वाघाने खुशाल इतरांची शिकार करावी, या त्यांच्या तत्त्वज्ञानाचं त्यांनी दर्शन त्यांच्या वाक्यातून दिलेलं आहे.
मोहन भागवत जी ने जो बयान दिया है हिंदी में होना है, पत्रकार परिषद घेतली त्यांनी एकंदरीत पोलीस कारवाई जी झाली त्यांच्या जावयाच्या संदर्भात त्याच्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. हनी ट्रॅप प्रकरणाला कुठेतरी मागं हे करण्यासाठी सरकारकडून हे प्रयत्न होत असल्याचा त्यांनी एक अंदाज व्यक्त केला आहे.
शक्यता नाकारता येत नाही, ते ज्येष्ठ आहेत, त्यांचा अभ्यास आहे, त्यामुळे ते जे म्हणतात त्याची सर्वांग चौकशी झाली पाहिजे. हनी ट्रॅप जो आहे हा हनी ट्रॅप समृद्धी महामार्गाच्या भ्रष्टाचाराचा तो एक बुडबुडा आहे. मुळात समृद्धी महामार्गामध्ये जो 20,000 कोटी रुपयांचा जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचारातून जो पैसा उधळला गेला त्यातून हनी ट्रॅप हा समोर आलेला आहे.
उद्धव ठाकरे तर गणपतीच्या वेळेस राज ठाकरेंकडे जाणार आहेत. तुमचा महत्त्वाचा घटक पक्ष आहे, मित्रपक्ष आहे शिवसेना. मनसेची जे नवीन एक युती किंवा एक नवीन समीकरण उदयाला येत आहे, काँग्रेस पक्षाची काय भूमिका असेल?
महाविकास आघाडी ही भारतीय जनता पक्षाला दूर ठेवण्याकरता Maharashtra त गठीत झाली. नंतर देशातली लोकशाही आणि संविधान बदलण्याच्या भाजपचं कारस्थान हे हाणून पाडलं पाहिजे करिता इंडिया अलायन्स निर्माण झालं आणि या दोन ज्या आघाड्या होत्या Maharashtra मध्ये ज्या झाल्या त्याचं मूळ कारण भारतीय जनता पक्षाची हुकुमशाही खपून न घेणे आणि संविधानाचे संरक्षण संवर्धन आहे. ही ज्यांना मान्यता या मुद्द्यावर असेल त्यांच्यासोबतच काँग्रेस पक्ष जो आगामी काळात हा युती आघाडी हा करणार आहे. तुर्तास दोन भाऊ, ते दोघे ठाकरे आहेत, दोघे सख्खे चुलत भाऊ आहेत, दोघे सख्खे मावस भाऊ आहेत. ते एकमेकांकडे जर जात असतील आणि शुभेच्छांचं आदानप्रदान जर करत असतील तर काँग्रेस जो आहे हा भारत जोडोच्या विचारांचा आहे, यामध्ये आमची कुठल्याही प्रकारची हरकत नाही.
म्हणजे याचा अर्थ असा समजायचा की आणि काय मागणी काय या संदर्भात?
तरुण हा धक्क्यात आहे, कारण त्याच्यावर एक जीवितास त्याचा धोका पोचण्याकरता, त्याचा खून करण्याकरता हा झालेला एक हल्ला होता. त्यामुळे Maharashtra मध्ये जर झुंडशाही ही अशा पद्धतीने नंगानाच घालत असतील तर हे दुःखद दुर्दैवी आहे. पुरोगामी Maharashtra ला अशोभनीय आहे. एक तरुणाला उचललं जातं, गोरक्षक म्हणून काही वर्ग हा त्याला मारहाण करतो, शहरात वेगवेगळ्या ठिकाणी त्याची धिंड काढल्या जाते, त्याचे कपडे काढल्या जातात, त्याला धर्म काय तो विचारला जातो आणि सर्व कशासाठी? तर हे सर्व जो आहे हा भारतीय जनता पक्ष स्वतःचा अजेंडा हा पुढे घेऊन जात आहे आणि तो अजेंडा पुढे घेऊन जात असताना हा मॉब लिंचिंगसारखा दलित तरुणांवर एक जो हल्ला होतोय हा अत्यंत दुर्दैवी दुःखद आहे. आणि या सर्वाचं जे कारण आहे हे थेट स्वरूपामध्ये भाजपचे सरकार जे आहे हे या गोष्टीला कारणीभूत आहे. गुंडांना प्रोत्साहन देणं, चुकीच्या प्रवृत्तींना पाठीशी घालणं असं ते करत आहेत. तर भरीसभर सामाजिक न्याय विभागाचे मंत्री, त्यांचे प्रतिनिधी हे ताबडतोबीने येऊन या घटनेची त्यांनी चौकशी करायला पाहिजे होती, युवकाच्या पुनर्वसनाच्या अनुषंगानं पावलं उचलायला पाहिजे होती. मात्र सामाजिक न्याय विभाग देखील हा अद्यापपर्यंत झोपलेला आहे. तर दुसरीकडे आरोपी जे आहेत यांना अद्यापपर्यंत अटक झालेली नाही. आरोपी कोर्टात घेऊन जातात काय आणि कोर्टातून ताबडतोब त्यांची जमानत होती काय? त्यामुळे एकंदरीत हा नंगानाच हा सगळा सुरू आहे. दलितावर झालेला अत्याचार आणि हे ॲट्रॉसिटीचं गंभीर स्वरूपाचं एक प्रकरण आहे. या प्रकरणात ताबडतोबीनं सरकारनं पावले उचलावीत, अन्यथा काँग्रेस आपला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सरकार.